काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्ग मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा भारतीय नौदलाने उभारलेला पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडली होती. या घटनेमुळे सबंध महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली होती. भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यासाठी पंढरपूर शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मूक निषेध आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाराजांचा जयघोष केल्यानंतर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी स्तब्ध बसून मूक आंदोलन केले. यावेळी माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी व त्या ठिकाणी भव्य असे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्यात यावे अशी मागणी केली. आंदोलनानंतर सदरचे निवेदन पंढरपूर तहसील कार्यालयाला देण्यात आले. यावेळी सदर प्रकरणात जे जे कोणी दोषी असतील त्यांच्याविरुद्ध अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी. सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभारावा अशी आग्रही मागणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला जिल्हाध्यक्ष वर्षाताई शिंदे, युवक प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे, शहराध्यक्ष दिगंबर सुडके, तालुका अध्यक्ष अनिल नागटिळक, शुकूर बागवान, संजय म्हमाणे, संकेत ढवळे, ओम कदम, शुभम शिरकर, महेश बोचरे, भैया म्हमाणे, आप्पा वाघमारे, संजय सातपुते, अर्जुन जाधव, धनाजी कवडे, राजू माने, पांडुरंग नागटिळक, संजय पाटील, प्रकाश गायकवाड, नवनाथ माने, संस्कार जमदाडे, राजू माने यांच्यासह पंढरपूर शहर व तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
मालवण येथील दुर्घटना.
सुरू करा तुम्ही.
मालवण येथील अ, मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची जी दुर्घटना घडली त्या संदर्भात या ठिकाणी आम्ही मूक आंदोलन करून अ, निषेध व्यक्त करत आहोत. या दुर्घटनेमध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे अ, दुर्दैवी घटना घडली बाबत दुर्दैवी घटना घडली त्याबाबत सरकारनं गांभीर्यानं विचार करावा आणि त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य आणि दिव्य मोठं स्मारक बनावं एवढीच माफक अपेक्षा या निवेदनाद्वारे आम्ही करणार. आणि जो अ, या घटनेमध्ये दोषी असतील त्या दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो.
चोवीस वर्षाच्या शिल्पकाराच्या हातात एवढी मूर्ती महापुरुषांची दिली असा देखील आरोप करण्यात येतो.
शिल्पकार लहान असो अथवा मोठा असो, त्याने जी का ज्या क ज्या उद्देशानं ती अ, ज्या भावनेनं आपण अ, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन केली त्यामध्ये कुठले अ, जर उणीव भासत असेल तर निश्चित त्याच्यात त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
कोणकोणती मागणी आहे तुमच्या आता?
दोषींवरती कारवाई ही झालीच पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्वात मोठं स्मारक त्या ठिकाणी व्हावं.
तुम्ही सध्या सत्तेत आहात, सत्तेत असून सुद्धा तुम्हाला एकविसाव्या शतकात सुद्धा असं रस्त्यावर उतरावं लागतंय, काय वाटतं?
छत्रपती अ, छत्रपती शाहू महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये ज- राष्ट्रवादी हा काँग्रेस पक्ष या विचारावरती चालणार आहे. कुठल्याही महापुरुषावरती जर असं घटना घडत असेल तर आम्ही नेहमीच रस्त्यावर उतरणार.
मालवण राजकोटमधील जो शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला गेला, जो आठ महिन्यापूर्वी बसवला होता, ही घटना खरंच दुर्दैवी आहे. म्हणून ह्या घटनेचा निषेधार्थ आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार आम्ही इथं मूक आंदोलन केलेलं आहे की जेणेकरून जो कोणी ह्याचा अपराधी असेल, जो बसवताना नौदल सेना असेल, ज्यांना पत्र दोषी असेल त्याला कडक शिक्षा तर होईलच. त्या संदर्भात आम्ही मूक आंदोलन केलं.
आज घटनेला चार दिवस उलटून गेले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहेत, काय वाटतं?
नाही, घटनेला चार दिवस उलटून गेले ठीक आहे, बरोबर. मग प्रत्येक जोपर्यंत वरिष्ठांचा हे येईपर्यंत, आदेश येईपर्यंत आम्ही आमच्या परीने ह्या घटनेचा ऑलरेडी दादांनी मा माफीसुद्धा मागितलेली आहे की समस्त तेरा कोटी जनतेची ती माफी मागतायत की ही घटना ही चुकीचीच आहे. पण ह्या ह्या घटनेसाठी जो ज्यांनी कोणी ह्या शिवाजीचा पुतळा बस महाराजांचा पुतळा बसवलेला आहे, जो कोणी दोषी त्याला शिक्षा होईल.